थम्सअप प्यायल्यावर जर माणसं उड्या हाणीत असती तर आपण गाड्या घेतल्याच का आला असत्या? एक बाटली हाणली का सोलापूर. काय चाललंय? आणि समाजाला अजून जाग येण्या काळाची.
विदेशामध्ये लाईट गेली तर ते इलेक्ट्रिसिटी बोर्डला फोन लावतात, पण आपल्याकडे सगळ्यात पहिले बाहेर निघणार आणि बघणार आपलीच गेलीये का सगळ्या गल्लीची गेली.
कन्याला सुकन्या म्हणू शकतो, मग वरला सुवर म्हणू शकतो का?
प्रत्येक चिडलेल्या स्त्रीच्या मागे आता मी काय केलं असं विचारणारा शांत पुरुष असतोच. हा I P एलचा महिना चालू आहे. इथे लोक भेटल्यानंतर एकमेकांची तब्येत नाही, स्कोर काय आहे ते विचारतात. मग तुमची कोणती टीम आहे?
बरं, हा जो आता प्रसंग झाला कसा वाटला?
नाही, मला आवडला आज जो नागपंचमीचा प्रसंग.
का? नागपंचमीचा?
त्यांचं नाव नागराज आहे ना?
राखी पौर्णिमा होती ती.
हो, सॉरी.
डिस्गस्टिंग.
हा, thank you thank you.
सगळे आले.
Thank you. काय शिवाय देते तुम्हाला ती?
हो का?
मग
लिपस्टिक लावून आला की काय? आणि